वार्तांकन पालकमंत्री पदावरून महायुतीमध्ये नाराजी नाट्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गेले कोकणातल्या गावी जिल्ह्याचे पालकमंत्री पद देताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विश्वासात न घेतल्यानं शिंदे हे थेट आपल्या दरे या मूळ गावी दाखल झाले महायुतीत वादाची ठिणगी पडल्यानं राजकीय विश्लेषकांमध्ये विविध चर्चांना उत आलाय भाजपाचे संकटमोचक समजले जाणारे गिरीश महाजन तसेच चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावर आता एकनाथ शिंदे यांची नाराजी दूर करण्याची जबाबदारी दिल्याचं समजतंय रायगडचे पालकमंत्री भरतशेठ गोगावले व नाशिकचे पालकमंत्री शिवसेना नेते दादा भुसे यांना मिळावे यासाठी शिवसेना आग्रही होती मात्र नाशिकचे पालकमंत्रीपद भाजपनं गिरीश महाजन यांना दिले असून रायगडचे पालकमंत्रीपद राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या अदिती तटकरे यांना दिल्यानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे प्रचंड नाराज झाले असून शिंदे सेनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांमध्ये देखील नाराजीचे सूर आहेत याचमुळं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या दोन्ही जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदांना स्थगिती दिल्याचं देखील वृत्त आहे तसेच मंत्री दादा भुसे व भरतशेठ गोगावले यांनी दुसऱ्या कुठल्याही जिल्ह्याचं पालकमंत्री पद स्वीकारण्यास नकार दिला असून रायगड जिल्ह्यामध्ये पालकमंत्री पदावरून राष्ट्रवादी अजित पवार गट व शिंदे सेनेमध्ये पोस्टर वॉर दिसून येते नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून देखील मंत्री दादा भुसे यांच्या समर्थकांमध्ये नाराजी असल्याचं आहे महायुतीमधील या नाराजी नाट्यावर आता काय तोडगा निघतो याकडे दोन्ही गटांच्या कार्यकर्त्यांचं लक्ष लागून आहे महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा